अनेक वर्षापासून मी तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही शिवजयंतीच्या कार्यक्रमाला देण्याचा प्रयत्न करत करतो आगळं वेगळं महत्व आहे मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे ह्या पुडे स्मरन, स्मरन ह्या की ह्या पुढे आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळातसुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं स्मरण त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या चा पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि हे मी आपलं प्रामाणिकपणे सांगतोय मी नौटंकी करत नाही मला मी शेतातला माणूस आहे ह्या मातीतला माणूस आहे शेतकरी आहे म्हणून मला जा ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात नतमस्तक होत असताना काय मागणी केली प्रामुख्याने काय महाराज मागणी हीच केली की के माझा शेतकरी बांधव शेतकरी समाज गोरगरीब शेतकरी असेल सर्वसामान्य असेल त्यांना जे कष्टाचे दिवस पाहावे लागतात ते पाहावे लागू नये त्यांचा त्यांना न्याय मिळावा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा हे माझं उद्दिष्ट आहे नतमस्तक होऊन प्रचाराची सुरुवात केली आज नतमस्तक होऊन मी माझ्या प्रचाराची सुरुवात या ठिकाणून करत आहे केंद्र सरकार हो आज एकत्र आहात पहिल्या पायरीवरती समोरासमोर आहात काय प्रचाराची राहते मी प्रचाराचं रणनीती किंवा दुसरं काही करण्यापेक्षा आप मी आपल्याला सांगू इच्छितो दीड वर्ष मी जनतेच्या सहवासात राहून जनतेचे प्रश्न समजून घेतलेले आहेत मी कुठल्याही प्रकारची नोटंकी न करता त्यांच्याबरोबर त्यांच्या दुःखात सहभागी झालेलो आहे आणि ते प्रश्न जनतेचं मला अतिशय जळून माहिती आहे आणि म्हणून हे प्रश्न सोडवत असताना अनेक दुसरे सुद्धा प्रश्न आहे आणि हे प्रश्न मी माझ्यापर्यंत सोडवत आलेला आहे आणि आपल्या काळामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला जास्त न्याय देईल असं मला वाटतं शिवजयंतीचा आज चांगला दिवस आहे या दिवसाला तुम्ही दोघंही एकत्र दिसतायत आज या आणि ठीक आहे ना म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे शिवरायांची आस्था आहे त्यांनी गडावर यावं धन्यवाद सबस्क्राईब करा ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा